प्रहारचे आमदार बच्चू_कडू यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचे पत्र जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना लिहिले आहे. या प्रकरणी त्यांनी पोलिसांना चौकशी करून योग्य ती कारवाई करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. माझा अपघात झाला अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येत आहेत. अपघात झाल्याची कोणतीही अफवा पसरवत आहे असा दावा बच्चू_कडू यांनी या पत्रात केला आहे. दरम्यान बच्चू_कडू यांच्या पत्रामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या 3-4 जणं बसले होते. त्यांनी सांगितलं का बच्चू कडू का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन आला, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मलासुद्धा कार्यकर्त्याकडून फोन येते, बच्चू तुमचा अपघात झाला का? माझं चांगलं आहे, म्हणजे आतापर्यंत 30-35 वेळा कॉल मला आले असेल तर. आणि दिनेश बुबनासुद्धा त्याची गाडी फोडण्यात आली. दिनेश बुब नावाचा एक मूर्तिजापूरच्या माणसाला सुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे. याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे.